सांगा, तुम्हाला या वेलनेस फॅमिलीमध्ये येऊन किती दिवस झाले आणि तुम्हाला काय रिझल्ट आला या वेलनेस फॅमिलीमध्ये आल्यापासून?
सांगायचं म्हणजे मला सात वर्षापासून बाळ नाही होतं. मी या फॅमिलीमध्ये येऊन तीन महिने झाले सर, पण मला एका महिन्यातच रिझल्ट आलेला आहे. आणि
एका महिन्यातच रिझल्ट आला. ओके. आणि काय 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 केलं होतं तुम्ही? ओके. जसं प्रॉपर वेलनेस कोचने सांगितलं त्या पद्धतीनं तुम्ही प्रॉपर.
हो सर, हो सर. सांगायचं म्हणजे आम्ही खूप दवाखाने वगैरे खूप केले सर.
ओके.
पण आम्हाला असा रिझल्ट कुठेच नाही आला. शेवटी आम्ही आशा सोडून दिली होती सर.
येस, ज्यावेळेस सगळे प- प्रयत्न तुमचे असफल होत होते त्यावेळेस तुम्ही नक्कीच अ, या वेलनेस फॅमिलीमध्ये आले आणि तुम्हाला एवढा सुंदर असा रिझल्ट आला, याच्या मागचं आनंद दिसतोय. खूप छान अ, तुम्हाला जो रिझल्ट आलेला आहे तो खूप अमेझिंग आहे, कारण अ, तुम्ही प्रॉपर वेलनेस कोचचं ऐकलं आणि प्रॉपर पद्धतीनं न्यूट्रिशन घेतले म्हणून एवढा सुंदर रिझल्ट तुम्हाला आलेला आहे.
हो सर.
ठरवलं की नक्कीच या वेलनेस फॅमिलीमध्ये आपल्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. हेल्थ, वेल्थ अँड हॅपीनेस या तिन्ही गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतात. येस येस बोला बोला.
कारण भरपूर दवाखाने वगैरे सगळं केलं होतं सर. शेवटी आम्ही ठरवलं होतं हो की नाही हो, आता याच्यानंतर कुठलाही दवाखाना करायचा नाही.